नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Animal Zone. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या हातामध्ये एक साप आहे जो की छोटासा आहे, परंतु आपल्या घरामध्ये या सापाचा खूप जास्त प्रमाणात वावर असतो. असा हा एक बिनविषारी वर्गातला कवड्या साप आहे. बरेच लोक या सापाला मण्यार साप समजून पकडत असतात आणि बिनविषारी आहे, परंतु चिडका आहे, थोडासा चिडखोर आहे आणि भिंतीवरती सहजरित्या हा साप जो आहे तो चढू शकतो. त्यामुळे आपल्या घरातील पाली जे आहे, पाली खाण्यासाठी हा आपल्या घराच्या आसपास जवळपास असतोच असतो, परंतु छोटा असल्यामुळे जास्त करून दिसून येत नाही. तर असा हा एक बिनविषारी वर्गातला कवड्या साप, ज्याला इंग्लिशमध्ये कॉमन वुल्फ स्नेक बोलतात. हा जो साप आहे हा विषारी प्रजातीमधला मण्यार जो साप आहे सेम त्याच्यासारखाच दिसायला आहे, परंतु रंगामध्ये किंवा शरीररचनेत थोडासा बदल आहे. तो ओळखायचा कसा मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर मित्रांनो, हा जो आहे हा ओळखायचा कसा हे तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवतो. तुम्हाला जर दिसत असेल की या सापाचा जो कलर आहे तो थोडासा तांबडा कलर आहे. त्याचं जे तोंड आहे ते तोंड जे आहे ते एकदम चपटं आहे आणि डोक्याच्या पाठीमागे जी तुम्हाला व्हाईट रेषा दिसते या ठिकाणी, ही जी तुम्हाला छोटी छोटी व्हाईट रेषा दिसते ही सिंगल पट्टीमध्ये दिसते. त्याच उलट जर मण्यारचा विचार करायला गेलं तर मण्यारचा कलर जो आहे तो पूर्ण डार्क आणि काळ्या कलरमध्ये असतो. तर त्याच्या अंगावरती जे पट्टे आहेत ते जसे या सापावरती इथे सिंगल सिंगल दिसत आहेत, तसेच त्या सापावरती मण्यारवरती डबल पट्टी असते शेजारी शेजारी. आणि विशेष म्हणजे या सापाच्या ज्या अंगावरती तुम्हाला पट्ट्या दिसत आहेत या शेपटीच्या बाजूला जर बघितल्या तर थोड्याशा फिकट आहेत आणि तोंडाच्या बाजूला जर बघितली या ठिकाणी तर ते अतिशय डार्क आहे. तर मण्यारच्या याच्या उलट असतात. मण्यारच्या ज्या पट्ट्या असतात त्या या शरीराच्या तोंडाच्या बाजूने फिकट होत असतात आणि शेपटीच्या बाजूने डार्क होत असतात. तर असा हा एक बिनविषारी वर्गातला साप आहे. या सापाचा आवडतीचं खाद्य म्हणजे पाल आहे. पाल खाण्यासाठी हे साप आपल्या घराच्या आसपास येत असतात आणि जास्त करून स्वयंपाक खोलीमध्ये या सापांचा वावर जास्त असतो, कारण स्वयंपाक खोलीमध्ये आपण पालींचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे हा जो साप आहे स्वयंपाक खोलीमध्ये जास्त प्रमाणात दिसून पण येत असतो. बिनविषारी साप आहे, चावला तरी कोणत्याही प्रकारचा धोका नाही, परंतु रात्रीच्या वेळेस निघल्याच्या नंतर खूप लोक या सापाला मण्यार समजून मारण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु पूर्णपणे बिनविषारी असल्यामुळे या सापापासून कोणत्याही माणसाला किंवा आपल्या घरातील पाळीव प्राण्याला या सापापासून धोका नसणार आहे. तर हा जो साप आहे हा पण आपण निसर्गात सोडणारच आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझ्या पुढे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर जास्त टाईम न लावता हा जो साप आहे याला देखील आपण लगेच रिलीज करणारच आहे. परंतु जर तुम्हाला अजून अशाच विषारी बिनविषारी सापांची माहिती हवी असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कोणत्या सापाची माहिती हवी आहे, मी त्या सापांवरती व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेल. तर याला देखील आपण लगेच इथे रिलीज करतोय.